मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल NIVRUTTI LIFE IS JOURNEYवर.
राम राम मंडळी, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर. मी एक आपल्यासारखाच शेतकरी आहे आणि माझेही काही स्वप्न होते माझ्या पिकावर, पण काल तो जोरदार पाऊस आला, पावसासोबत तो पूरही आला आणि त्या पुरात माझे सारे स्वप्नही वाहून गेले. तर अशाच आशयाची माझी कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे मी पूरग्रस्त. आणि अशा पूरग्रस्ताला ज्यावेळेस एखादे मोठे अधिकारी भेटायला येतात तर त्या अधिकाऱ्याजवळ हा शेतकरी दादा किंवा मी काय व्यथा मांडतो ते जरा लक्ष देऊन ऐका. दादा तुम्ही आलात बरे वाटले मनाला, अहो दादा तुम्ही आलात बरे वाटले मनाला, ऐका सांगतो मी माझी व्यथा तुम्हाला. कालपर्यंत होतो मीही खूप आनंदी, कमी कशाची नव्हती माझ्या संसाराला. पण आज तुम्हाला दिसतं आहे हे सारं, पण आज तुम्हाला हे दिसतं आहे सारं, साधा कपडाही नाही माझ्या अंगाला, धनधान्यही सारं पुरात वाहून गेलं, आता अन्नाचा कणही नाही माझ्या पोटाला. घरातली भांडीकुंडीही सारी वाहून गेली दादा, घरातली भांडीकुंडीही सारी वाहून गेली, सारा संसार माझा रस्त्यावर आला, डोक्यावर उरलं नाही छत माझ्या, अन जणू खिंडारच पडलं नशिबाला माझ्या. काल हर्ष व्हायचा पाहून उभ्या पिकाला, काल हर्ष व्हायचा पाहून उभ्या पिकाला, रंगही चढला होता माझ्या स्वप्नाला, पण अचानक तो पूर आला आणि माझ्या स्वप्नाची राख रांगोळीही करून गेला. आता तुम्हीच सांगा दादा मी कसं जगू, आता तुम्हीच सांगा दादा मी कसं जगू, काय खायला देऊ मी लेकराला. आता तुम्हीच आहात आमचे मायबाप, तुमच्या मदतीचा हात द्या की या गरिबाला, कोणीतरी मदतीचा हात द्या की या गरिबाला. दादा तुम्ही आलात बरे वाटले मनाला, दादा तुम्ही आलात बरे वाटले मनाला, ऐका सांगतो मी माझी व्यथा तुम्हाला. कालपर्यंत होतो मी खूप आनंदी, कमी कशाची नव्हती माझ्या संसाराला, अहो कमी कशाची नव्हती माझ्या संसाराला. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, ही एक कविता जरी असली तरी एक वास्तविकता याच्यामध्ये मांडलेली आहे, कारण भरपूर ठिकाणी पावसाने खूप नुकसान केलेलं आहे आणि पुरामुळे खूप संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. तर अशा परिस्थितीत आपण प्रत्येकानेच त्यांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. आपल्याला जे करता येईल त्यांच्या मदतीसाठी त्या पद्धतीने आपण अशा पूरग्रस्तांची मदत नक्कीच केली पाहिजे, कारण कुठं ना कुठं हा निसर्गाचा कोप आज त्यांच्यावर आहे तर उद्या आपल्यावरही होऊ शकतो. आणि शेवटी निसर्ग हा कधी कुठले संकट कुणाला देईल हे सांगता येत नाही. म्हणून आपण कुठलेही आपले पूरग्रस्त बांधव असतील किंवा शेतकरी असतील, आपल्याला जसे शक्य होईल तशी मदत आपण त्यांना करायलाच हवी. धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा.